श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत आमचं टेरेस गार्डन.
हे सायलीचं झाड आहे, त्याला पांढरी अशी फुलं येतात छोटी छोटी. एक मडकं होतं माझ्याकडं, त्याच्यात लावले. आता हिला पण खूप वर्ष झाले, हिला आता पुढच्या महिन्यात वगैरे येतील हिवाळ्यात फुलं.
आणि वास फार उग्र असतो या फुलांचा. आहे चेरी टोमॅटोचं झाड, याला असे छोटे छोटे टोमॅटो येतात. शकतो असे छोटे छोटे टोमॅटो आहेत याला.
आणि हा एक गुलाब आहे, त्याला अशी छान फुलं येतात, डार्क राणी कलरची फुलं येतात त्याला. ते अशी तोही डब्यात लावलाय. आणि हे पर्पल कलरचं एक झाड आहे शोचं, हे असं मी एका मडक्यात पण लावून ठेवलंय. हे खूप वाढतं असं, ठीक आहे.
वाढतं आणि ह्याला अशी पिल्लं येतात छोटी छोटी, म्हणजे एका झाडापासून तुम्ही याचे अनेक रोपं बनवू शकता. फक्त एकदा जरी इन्व्हेस्टमेंट केली ह्याच्यात तरी हे कायमस्वरूपी तुमच्या बागेत राहू शकतं असं झाड आहे.
त्याला वर हिरवा असतो पानांना कलर आणि खाली असा पर्पल असतो. छान दिसतं हे, पण खूपच वाढतं.
आणि याला अशी फुलंही येतात छोटी छोटी.
हे अशी छोटी फुलं, त्याच्यात पांढऱ्या अशा कळ्या असतात, नंतर ह्या उमलतात ह्या अशा.
त्यानंतर हा आहे पारिजातक.
पारिजातक, ह्याला फुलं येऊन गेलेत आता, हे काय कळ्या त्याच्या हे झाल्यात
पारिजातकाचं फूल हे पांढऱ्या रंगाचं आणि देठ गडद केशरी रंगाचं असतो.
केशरी.
सो असं हे पारिजातकाचं झाड.
आणि हा नेचा, हा पण छान दिसतो कुंडीत लावला की. एक शोचंच झाड आहे, अपुष्प वनस्पती म्हणून हे मानलं जातं. आणि हा पुदिना काय जास्त लागत नाही म्हणून आपल्या छोट्या भांड्यात लावले, त्यातच ही कृष्ण तुळस आली आहे बघा. हे आता मी उपडून लावणार दुसरीकडं. आणि हा एक गुलाब आहे, मला वाटतं ही कुठल्या तरी गुलाबाची फांदीच मी लावलेली. हे असं त्याला फुल आलंय खरं, हे काय कळ्या आल्यात छान मोठ्या. हे पण छोट्या कुंडीतच आलंय फुल.
आणि हा कढीपत्ता हिरवागार छान आलाय, एका बादलीत लावलाय मी.
आणि याचा वास खूप छान आहे. नंतर हा
पांढरा गोकर्ण
तर ॲक्च्युली हा पांढऱ्या गोकर्णाचीच तिने मला शेंगा दिल्या होत्या आणि मी माझ्या गॅलरीमध्ये पांढरा आणि निळा दोन्ही एकत्र लावल्यामुळे हे जे मधला पोर्शन असतो इथे माझ्या फुलाला एक निळसर छटा येते. सो ते एक वेगळंच कॉम्बिनेशन तयार झालं आहे. पण ॲक्च्युली त्याचं ओरिजिनल फुल हे असं होतं पूर्ण पांढरं शुभ्र. सो हे आहे पांढरं गोकर्ण आणि हे आहे
पावडर पफ.
पावडर पफ. तर आपण
पावडरमध्ये पप असतो, त्याचं फूल जसं असतं त्याप्रमाणे हे येतं, म्हणून याला पावडर पफ म्हणतात.
फु झाडाची एक लहानपणीची आठवण सांगते. ह्याला ना ह्या अशा पद्धतीच्या कळ्या येतात. तर मी काय करायचं की हे तोडायचं इथून मधून, हे असं तोडायचं आणि हे कानात घालायचं. सो एवढे छान कानातले टॉप्स तयार होतात यानी, खूप छान दिसतात आणि दिसायला सुद्धा. सो असे कानातले टॉप्स बनवायचे मी याचे. आणि ह्याचं फूल पण तुम्ही बघू शकता, फार सुंदर फूल असतं हे.
आणि हे पुन्हा एक वडाचं झाड आहे जे की बोन्साय केलंय मी आत्ता. त्याला अशा पारंब्या पण आता यायला लागल्यात.
पाच सात वर्ष जुनं असेल हे पण.
हो, हे पण जुनं आहे खूप.
याच्या पण खोड वाढत जातं पण उंची वाढत नाही या झाडांची फार. हे अजून एक बेलाचं झाड, तुम्ही केवढं मोठं आहे.
इकडून दाखवा, हा चाफा,
त्यानंतर हा आहे चाफा.
पिवळा चाफा आहे हा, हा पिवळा चाफा आहे.
हा
हे नागचंपाचं झाड आहे आणि ह्याला अशी पांढरी फुलं येतात. ठीक आहे. हे छोट्या अशा प्लॅस्टिकच्या एक हे होतं, कंटेनर होता, तो कापून त्यात लावले. ते खूप वाढतं झाड. हे आहे आंब्याचं झाड, ते एका अशा प्लॅस्टिकच्या पिशवीत लावले. ते खूप वर्ष झाली या झाडाला, आठ नऊ वर्ष झाली. ह्याला दहा बारा अशी येतात आंबे दरवर्षी.
हा केशर हापूस आहे.
केशर हापूस आहे हा.
आणि हे आहेत तुळशी
या सगळ्या तुळशी मी एकाच ह्या टपात लावल्यात. काय होतं, ह्या सगळीकडे अशा पसरतात, वाढतात, त्याच्या ह्यानं दुसरी झाडं येत नाही, म्हणून मी एकाच ठिकाणी या तुळशी लावल्यात.
आणि यात कृष्ण तळ तुळस आणि राम तुळस दोन्ही आहेत.
कृष्ण एकत्र लावल्यात.
ज्यांची पानं अशी हिरवी आहेत त्या आहेत राम तुळस आणि ज्यांची पानं ही अशी काळी आहेत त्या आहेत कृष्ण तुळस. तर हे अशा दोन्ही एकत्र लावलेत आणि किती छान मोठं झाड त्याचं आहे बघू शकता तुम्ही. ही बरीच झाडं आहेत खरं तर, पाच सहा रोपं आहेत त्याच्या तुळशीची.
ही निळी गोकर्ण आहे, ह्यालाही खूप भरपूर प्रमाणात येतात फुलं. आणि हे एक असं ह्याला गोंडे येतात असे लाल कलरचे. हे कटिंग थोडं केलंय मी आता.
आपल्या लाइटिंगच्या बल्ब जसे असतात तशा आकाराचे असतात हे बल्ब.
गोंडे येतात ह्याला खूप, हे पण खूप वाढतं.
आणि हे असं सोडलंय वरून पण खाली, ते दिसायलाही छान दिसतं. त्यामुळं
आणि ही एक निळी गोकर्णच आहे. काय ह्याची आता फुलं अशी येतात, ते मिटलेलं आहे फुल खरं. ही निळी गोकर्ण. आणि हे गोंड्याचं झाड आहे, पण ह्याला पांढरे येतात गोंडे. आता ह्याला बहुतेक फुलं नाही आहेत, पांढऱ्या कलरचे गोंडे येतात हे बघा असे. आणि हे एक शोचच आहे माझ्याकडं झाड लावलेलं, ते असं छोट्या बाटलीत लावले शोच. आणि ही आहे मधुमालती, ह्याला आत्ता फुलं नाही आहेत, फुलं गेलेत ह्याची गळून.
साधारण हे असं फुल असतं याचं.
आणि हे एक शोचं झाड आहे, ह्याच्या अशा फांद्या छोट्या छोट्या हारात गजऱ्यात वगैरे लावतात ह्या अशा. ते एक मी असं ठेवलंय, मला मिळालं होतं, असं कुणी दिलं आठवत नाही, पण ते असं गजऱ्यात ह्याच्या हे घालतात पानं. आणि हा एक गुलाब, गावठी गुलाबच आहे हा, ह्याचंही फुल एक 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 किंवा दोन दिवसच राहतं हे. ह्याला पण भरपूर येतात कळ्या, हे पण असं छोट्या डब्यात लावलेलं. आणि हे कॅक्टसचं झाड आहे, ह्याला असे लाल कलरची फुलं येतात.
हे पण झाड खूप छान दिसतं, मस्त हिरवीगार पानं आणि त्याच्यावर अशी लाल रंगाची फुलं.
आणि हे आडुळसा औषधी झाड आहे हे, त्याची अशी पिकलेली पानं पूर्वीची लोक चुलीत फुफाट्यात गरम करून ह्याचा रस काढून लहान मुलांना मोठ्या माणसांना द्यायची, खोकल्यावरही औषधी झाड आहे.
काढ्यामध्ये सुद्धा आपण ह्याची पानं टाकून त्याचा काढाही पिऊ शकतो.
त्याला अशी पांढऱ्या कलरची फुलं येतात, असे गुच्छे येतात त्याला, आणि ती पांढऱ्या कलरची फुलं येतात त्याच्यात. आणि हे पण एक शोचं झाड आहे, वर असा राणी कलर, असा मजेंडा कलर मिक्स आहे हे.
आणि ही नारंगी कलरची जास्वंद आहे, अशी कळी आहे याची, खूप मोठं फूल असं येतं ह्याला. आणि हे फूल साधारण दोन दिवस तरी टवटवीत राहतं. काय म्हणजे प्रत्येक जास्वंदीचं नाही राहत, एकाच दिवसात फूल गळून पडतं, पण ह्याचं दोन दिवस फूल राहतं.
खूप छान कलर आहे हिचा आणि तुम्ही बघू शकता कलर की मध्ये डार्क गुलाबी रंग, त्यानंतर थोडासा फिकट गुलाबी रंग आणि त्यानंतर केशरी रंग. इतकं सुंदर कॉम्बिनेशन आहे या जास्वंदीचं.
आणि ही पण एक निळी गोकर्णच आहे, ह्या छोट्याशा सिरेमिकच्या टपात लावलेली आहे बाउलमध्ये मी, निळी गोकर्ण आहे. आणि ह्याला एक अशी असं फुलांचं झाड आहे छोटंसं, त्याला अशी फुलं येतात. पूर्वी ग्रामोफोन असायचे असे, त्यासारखी फुलं छोटी छोटी येतात अबोली कलरची, आणि ती खूप छान दिसतात फुलं अशी. आणि हे एक येलो अशी फुलं ह्याला येतात, खूप मोठ्या प्रमाणावर येतात. उन्हाळ्यात तर खूप जास्त फुलतं हे झाड. आणि हे एक तुम्हाला मगाशी दाखवलं ते गच्च कुंडी बघा कशी भरली छान. आणि हे एक शतावरीच आहे, खाली होती ना शतावरी, हे शतावरीच आहे झाड हे.
तर हे असं आहे आमचं टेरेस गार्डन आणि यालासुद्धा तुम्ही बघू शकता प्रॉपर स्टँड करून घेतलेले आहेत सगळ्या कुंड्यांसाठी, जेणेकरून खाली टेरेसला काही प्रॉब्लेम येणार नाही. पाणी घातलं तरी ते खाली येतं आणि जे होल्स असतात आपले अशा पद्धतीचे टेरेसला, तर तिथून ते निघून जातं. त्यामुळे टेरेसला काहीही कुठल्या प्रकारे इजा होत नाही. सो असं चारी बाजूनी छान सगळीकडे स्टँड करून घेतलेत आणि त्या स्टँडवरती अशी छान ही झाडं लावलेली आहेत. आणि हा एक वेलणकर चाफ्याचंच झाड आहे हे सुद्धा. त्यानंतर इकडे आहेत गणपती बाप्पा आणि हा इकडे आहे आमचा झोपाळा. तर छान संध्याकाळी रिलॅक्स करायला, चिल करायला खूप छान स्पेस आहे ही आणि छान वाटतं संध्याकाळी, सावली येते इकडं छान. सो असा हा झोपाळा आणि हे आमचं असं छोटंसं टेरेस गार्डन. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही नक्की करा. Thanks for watching and stay tuned.